आता संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत आणि मी बघा किती नटून राहिली, अजून नटलेली नाही आहे. तर त्याच्यामागचं कारण हे खूप विशेष आहे, कारण आम्ही फोर व्हीलर घेतलेली आहे आणि ती येत आहे. चला दाखवते. येऊन राहिले, इकडून येऊन राहिले काय? आले आले. घे गाडी इकडून घेऊन घे, गाडी इकडून घे ना. चल आले ते. या हळूहळू या म्हणा, टर्न मारा. आले आले आले. हा हा आण, पाहिजे पाहिजे आराम. मोठा आणशीन हार चांगला. जा टाक्यापाशी पाहिजा, मला सोडवसाल. जा जा. हा हा हा, व्हेरी गुड. बस बस बस, ब्रेकरवर उभी झाली. हा बस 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 बस, व्हेरी गुड. माझी स्वानंदी बघा झोपलेली आहे. गाडी आली आणि माझी स्वानंदी झोपली, पण तिला उठवीनच म्हणा ती. 15-20 मिनिटात, अर्ध्या तासात उठतेच ती पूजा होईपर्यंत. हे बघा, न्यू इन वन. अरे it's a flower. अरे यार,
जोपर्यंत हे डोर बंद नाही होत तोपर्यंत लाईट बंद होत नाही का?
आतमधला मग तो दिवसभरही चालू राहील काय?
लाईट बंद.
आलेले आहेत गाडी घेऊन. आता पटकन तयारी करून घेते आणि आरतीचं ताट वगैरे काढते, तोपर्यंत माझी स्वानंदी मॅडम उठेल. खूपच छान आहे गाडी, मी बघितली, खूपच छान आणि खूपच काय बोलावं शब्द नाही आहे, खूप छान वाटलं. तर चला आता पटकन तयारी करते आणि आरती करून घेते. आरतीचं ताट वगैरे काढलेलं आहे. इथे कुंकाचं पाणी करत आहे मी. स्वानंदीचे पाय बुडवून गाडीला लावायचे आहे. आणि इतकं छान हार आणलेला आहे ना, खूपच छान. बघा खूपच छान हार आणलेला आहे. आणि हे बघा, आणि हा पेड्यांचा डब्बा. ढॅन डॅन. काय झालं?
थंडी पण लागून राहिली.
ओ <laughs> टू व्हीलर ना आला ना तू, म्हणून.
आता याच्या स्पीड आलो ना मी.
एवढ्या स्पीडनं आला का रे तू?
नाही तर का 80 90 80 90च्या स्पीड आलो मी.
अरे बापरे. इतकी वाट बघितल्यानंतर फायनली आमची गाडी आली. आणि गाडी आल्यानंतर जी पूजा करायला घेतली त्याचा योगायोग बघा, गाडीची पूजा व्हायच्या आधी गाय दारात आली होती आणि गाईचं आधी पूजा करून घेतली आणि दर्शन घेतलं आणि नंतर गाडीची पूजा करायला घेतली. गाडीची पूजा मिस केली. खूप छान अशी गाडी वाटली मला. अंधार असल्या कारणानं एकदम क्लिअर असे व्हिडिओ नाही आले आणि फोटोही एवढे काही क्लिअर नाही आले, कारण खूप अंधार होता रस्त्यावरती, गाडी जिथे ठेवली होती तिथे. आणि दाराशीच गाडी लावली होती. जास्त दूर ठेवून जर पूजा करतो म्हटलं होतं लाईट खाली तर ते चांगलं नव्हतं वाटत, म्हणून मी दरवाजासमोरच गाडी ठेवून मस्त पूजा करून घेतली. स्वस्तिक काढून घेतलं आम्ही सगळ्यात आधी आणि पूर्ण गाडीला मी आधी सगळ्यात आधी हे लावून घेतले, कुंकवाचे टिक्के लावून घेतले पाच पाच. सगळ्यात आधी तर चाकांची पूजा केली, कारण तेच चालणार आहे. डिक्कीची पूजा केली आणि फुलं वगैरे वाहले. खूप छान असा हार आणला होता माझ्या भावाने, खूपच छान हार आणला होता, तोही लावून घेतला. आणि नंतर कुंकवामध्ये मी कुंकवाचं पाणी करून घेतलं आणि स्वानंदीचे पावलं गाडीवरती उमटवून घेतले. अशी आमच्या मिस्टरांची इच्छा होती, माझ्या मिस्टरांची, की तिचे पावलं उमटवायचेच होते त्यांना. आणि नंतर इंजनची पण पूजा करून घेतली, पूर्ण गाडीची पूजा करून घेतली मी. आणि नंतर हार घातला गाडीला आणि खूपच छान दिसत होती गाडी. गाडी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही खूप छान असं देवस्थानी गेलो होतो, त्याचा पण ब्लॉग याच्यानंतर येणारच आहे. आणि चावीची पण पूजा करून घेतली. खूप आता फिरणं चालू आहे आमचं, इतकं फिरणं चालू आहे बाहेरगावी वगैरे. आणि ते सगळे व्लॉग हळूहळू येतील. खूप व्लॉगिंग म्हणजे एडिट करायला व्हिडिओज भरपूर आहेत, पण एडिट करायला वेळच नाही आहे, म्हणून हळूहळू व्लॉग येतील, एकदम पटापट नाही येऊ शकत सध्या तरी, कारण वेळ नाही आहे. सो माझी साडी सुकते नक्की सुकते. तर चला, खूप छान मस्त आम्ही पूजा वगैरे पण केलेली आहे गाडीची. गाडी आलेली आहे आणि खूप छान फील आहे गाडीमध्ये. आता अंधार आहे, तुम्हाला काहीच दिसेल नाही, उद्याला नक्की दाखवेल. आणि एक चक्कर पण मारून आलो आम्ही. स्वानंदीला तर खूपच आनंद झाला आहे आणि खूप छान पूजा पण आटपली. तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ.
आता काय सणान तू.
कमेंट्स करून मला नक्की कळवा की तुम्हाला कसा वाटला आणि आमच्या आनंदात सामील होण्याकरिता आपल्या यूट्यूब फॅमिलीला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबात सामील व्हा. तर चला, हा सुद्धा आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.